मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा एक महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो लवकरच सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, कारण की त्याबद्दलचा GR नुकताच इथे आलेला आहे. त्या GRबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया, जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेअंतर्गत महिलांना कधी पैसे भेटणार आहे आणि कशा प्रकारे भेटणार आहे त्याची डिटेल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण GR असणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा ऑफिशियल GR आहे. 18 फेब्रुवारी 2026चा ऑफिशियल GR इथे आलेला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता या अंतर्गत 396 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता 396 कोटी इतका निधी इथे मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जो काही निधी आहे 1500 रुपयाचा आर्थिक लाभ आहे सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये लवकरच त्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. जो काही लाभ आहे तो डिपॉझिट व्हावा यासाठी सर्व महिलांनी त्यांच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणे आवश्यक आहे. KYC complete असणे आवश्यक आहे. जर तुम्ही अजूनही KYC केली नसेल तर नक्की KYC complete करून घ्या. KYC नसेल तर तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही, ही बाब तुम्हाला ते लक्षात घ्यायची आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत जे काही लाभ असेल तो महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केला जातो. आता मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो काही निधी आहे तो लवकरच सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. त्याबद्दलचे जे काही नोटिफिकेशन असेल ते लवकरच महिलांना इथे रिसीव्ह होण्यास मदत होईल. पण त्या अगोदर काळजी घ्यायची आहे की तुमच्या अकाउंटची KYC झालेली असली पाहिजे. KYC कशा प्रकारे करायचं त्याचा पण एक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. विधवा महिला कशा प्रकारे KYC करू शकतात, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या महिला कशा प्रकारे KYC करू शकतात, त्याची संपूर्ण डिटेल माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अगदी घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमची KYC इथे करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही महिला पात्र महिला असतील त्यांना लवकरच या योजनेअंतर्गत 1500 रुपयाचा लाभ इथे दिला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.